आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण भारतीय जनता पक्षाचं प्रबुद्ध संमेलन, हिवताप निर्मूलन सप्ताह आणि शेक्सपियर महोत्सव या कार्यक्रमांचा संपादित अंश ऐकणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान अभियानाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर इथं भारतीय जनता प्रबुद्ध नागरिक संमेलन घेण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक ऋषिकेश कांबळे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना बाबासाहेबांच्या व्यापक कार्याला उजाळा दिला. ते म्हणाले,
मी चौथीला होतो त्यावेळी थोरांची ओळख नावाचं एक पुस्तक आम्हाला होतं अभ्यासाला, आणि त्या पुस्तकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधाने एक पाठ होता, धडा होता. त्या धड्याचं पहिलं विधान असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारी होते. हे पूर्ण सत्य आहे का? अर्ध सत्य. ते दलितांचे कैवारी होते कुठपर्यंत? पुणे करार होईपर्यंत, 1932 पर्यंत. नंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जडणघडणीसाठी जे काही काम केलं त्याचं आपण स्मरणच नाही करत. 1938ला बाबासाहेब आंबेडकरांनी दोन बिलं आणली होती त्या काळातल्या विधानमंडळामध्ये. एक बिल होतं कुटुंब नियोजन. रधो कर्वे नावाचे एक फार मोठे समाज सुधारक महाराष्ट्रात होऊन गेलेले, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे चिरंजीव. समाज स्वास्थ्य नावाचं त्यांचं मासिक होतं. त्या मासिकामध्ये त्यांनी हायस्कूल पासून ते उच्च शिक्षणापर्यंत लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारचे अग्रलेख लिहिले. काही मंडळी कोर्टात गेली, त्याच्यावर बंदी आली आणि रधो कर्वेंचं वकीलपत्र एकाही त्या काळातल्या कोणत्याही जाती समूहाच्या वकिलांनी घेतलेलं नाही. रधो कर्वे बाबासाहेबांकडे आले, बाबासाहेबांनी ते वकीलपत्र घेतले. बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये एकूण 97 केसेस लढलेले आहेत. त्यापैकी एकमेव ही केस आहे ज्या केसमध्ये बाबासाहेब पराभूत झाले, हरलेले. त्याचं कारण असं की न्यायाधीश ब्रिटिश होता आणि त्याला काही इथं ढवळाढवळ करायची नव्हती. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की लोकसंख्येचा असा प्रस्फोट जर कायम राहत गेला तर येऊ घातलेल्या कदाचित 70-75 वर्षाच्या काळामध्ये आपण कदाचित 100 कोटीच्या पुढे जाऊ आणि या देशाच्या नियोजनाचं कोणतंही सूत्र आपल्या हाती राहणार नाही. आता बाबासाहेबांनी जेव्हा ही भूमिका घेतलेली होती तेव्हा हे राष्ट्रासाठी आवश्यक होतं की नाही? बाबासाहेब हे फक्त दलितांचाच विचार करत होती अशातली गोष्ट नाही. 1939ची गोष्ट मी तुम्हाला सांगितली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी ही भूमिका घेतली होती. आपण फार शेखी मिरवतो राष्ट्र अभिमानाची, पण आपल्याला आपला पुरता देश माहिती नाही. हिमालयातून किती नद्या उगम पावतात? ज्या नद्यांचं पात्र दलालताई कमीत कमी 5 ते 7 किलोमीटर आहे. एकूण 58 नद्या उगम पावतात हिमालयात. बाबासाहेबांनी 1939ला ही भूमिका घेतली होती की या ज्या नद्या आहेत या सगळ्या नद्या परस्परांना जोडा आणि त्या नद्यांचं पाणी महाराष्ट्रापर्यंत आणा. त्या काळामध्ये मध्य भारत म्हणत असत महाराष्ट्र. ते यासाठी की महाराष्ट्रात उगम पावणाऱ्या सगळ्या नद्या या दक्षिणेत वाहतात. काय हेतू होता बाबासाहेबांचा? त्यामागे दोन अटकळ होती बाबासाहेबांची. एक त्या काळातली जी वेठबिगारी होती, आज महाराष्ट्रात वेठबिगारी नाही पण अन्य प्रदेशात आहे, आणि म्हणून बाबासाहेब घाम गाळणाऱ्या माणसाच्या दृष्टीने विचार करत होते. जो कष्ट करतो त्याला सुखाने जगता यावं हे त्यामागची भूमिका होती बाबासाहेबांची. आजही आपल्याला जात संपल्याशिवाय जातीयता संपत नाही, ही स्पष्ट भूमिका होती बाबासाहेबांची. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हा ग्रंथ लिहिला आणि हे सांगितलं की भारतीय समाज हा एक जिनसी एक जीव व्हावा असं वाटत असेल तर जात आणि जातीयतेची भावना संपवली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर हे जमिनीवर राहून काम करणारा समाजाचा नेता होता आणि म्हणून या सगळ्यांची जाणीव ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. हा देश जर एकसंध टिकवायचा असेल, एक जीव करायचा असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेले मार्ग आपल्याला विसरून चालणार नाही.
भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांचीही यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात ते म्हणाले,
बाबा साहब की पहचान संविधान निर्माता और दलित उद्धार के रूप में हुई, लेकिन वो बड़े अर्थतज्ञ थे। उनका शोध भी आर्थिक विषय पर ही था। उनका जो जीवन है वो संस्कृत के बारे में उनकी दृष्टि, थॉट्स ऑन पाकिस्तान के अंदर मुस्लिम समाज के बारे में उनकी दृष्टि, जो लेबर है उसके बारे में दृष्टि, और यहाँ बहनें कुछ बैठी हैं, शायद उनको जानकारी हो कि जो मैटरनिटी लीव जिसको बोलते हैं, मातृत्व अवकाश, ये देश के अंदर सबसे पहले देने वाले व्यक्ति ये बाबा साहब थे। मजदूरों के लिए उद्योग जगत के अंदर सस्ते में कैंटीन उपलब्ध हो, वो अपना भोजन कम पैसे मिलने के बाद भी कर सके, ये उद्योगों में सस्ते में कैंटीन की व्यवस्था ये बाबा साहब की देन है। इस देश की श्रम नीति, कृषि, नदी जोड़ो, उन सारे विषयों की चर्चा और संक्षेप में पूर्व वक्ता ने की है। वो भी अपने में एक व्यापक विषय है। संविधान की बहस में अलग अलग विषयों पर उनका दृष्टिकोण, वो भी एक व्यापक चर्चा का विषय है. हमारे प्रधानमंत्री कहते हैं कि आज एक चाय वाला देश का प्रधानमंत्री यदि बन सका और इतनी लंबी यात्रा एक गरीब पुत्र ने की, तो इस संविधान के कारण वो सफल हो पाया. हमारे जीवन और हमारे देश में संविधान का ये योगदान है.
जागतिक हिवताप दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं जनजागृतीपर विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. या संदर्भात हिवताप विभागाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या कार्यक्रमांबाबत आरोग्य सेवक शरद ढगे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
जागतिक हिवताप दिन 2025 हा दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी जमीन पातळीवरील सेवा देत असताना हिवताप हा आजार होऊच नये याबाबतची जनजागृती करणे, त्याबाबत प्राथमिक प्रतिबंधात्मक उपाययोजना आखणे आणि या कार्यक्रमाचे या आजाराचे निर्मूलन जगातून कसे दूर होईल याबाबत व्यवस्थितरित्या जनतेमध्ये जनजागृती करून प्रचार प्रसार करणे यासाठी जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात येतो. त्यामध्ये आम्ही जागतिक हिवताप दिनाचे या वर्षीचे ब्रीदवाक्य आहे "Malaria ends with us, reinvest, reimagine, reignite." याचाच अर्थ असा होतो की चला हिवतापाला संपूया, पुन्हा योगदान द्या, पुनर्विचार करा, पुन्हा सक्रिय व्हा. अशा प्रकारे आपल्याला या मोहिमेमध्ये सर्व लोकांनी सहभागी होऊन आपल्याला या आजारापासून दूर करायचं आहे. आणि माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं स्वप्न आहे की 2027 या वर्षापर्यंत आपल्याला हिवताप आजाराचं दूरीकरण करण्याचं त्यांचं स्वप्न आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया. यामध्ये आपल्याला या आजाराबाबतच्या ज्या काही समजा या मोहिमेमध्ये मलेरियाबाबत जनजागृती करण्यासाठी वृत्तपत्र, मॅगझिनमध्ये लेख लिहिणे, आकाशवाणी, TV, प्रसारमाध्यमाच्या मार्फत समाजास आवाहन करणे, शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, रॅली काढणे, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करणे, तसेच उत्कृष्ट कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पातळीवरून सुद्धा त्यांच्या कामाच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल सन्मानित करणे, तसेच आजाराबद्दल प्रदर्शन भरवणे अशा प्रकारचे प्रोग्राम आरोग्य विभागामार्फत राबवले जातात. हिवताप आजाराविषयी माहिती. हिवतापाची लागण झाल्यास थंडी वाजून येते, ताप येतो. ताप हा कधी कधी सततचा असतो, कधी कधी एक दिवसाआड सुद्धा येऊ शकतो. तापानंतर घाम येऊन अंग गार पडते, डोकं दुखणे, उलट्या होणे, झटके येणे आणि बेशुद्ध होणे यासारखे लक्षणं या हिवतापामध्ये आढळून येतात. या हिवतापाचा प्रचार प्रसार कसा होतो तर एडिस इजिप्ती नावाच्या डासांचा एखाद्या हिवताप संसर्ग झालेल्या रुग्णास चावा घेतला आणि तोच डास जर समजा इतर चांगल्या व्यक्तीला जर चावला तर त्या चांगल्या व्यक्तीला सुद्धा हिवताप हा आजार होऊ शकतो. आणि यामध्ये प्रसार करण्याचं काम ही एडिस इजिप्ती डास करतात. आणि एडिस इजिप्ती डासाच्या वाढ रोखण्यासाठी आणि त्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सनी आपण जिथे जिथे डास तयार होतात, जसे की नाल्या, डबके, टाक्या, हौदं, त्यानंतर सांडपाण्याचे साठे यासारख्या ठिकाणी यासारख्या ठिकाणी डास हा तयार होतो. आणि त्याची जर समजा आपण स्वच्छता ठेवली, घासून पुसून जर त्याला स्वच्छ केलं आणि एक दिवस कोरडा ठेवला तर तिथे डास आणि त्याची अंडी नष्ट होतात. तसेच नाल्या एका जागेवर साचलेल्या असतील, डबके साचलेले असतील, तर असे पाणी वाहते केले किंवा त्यामध्ये खराब ऑइल जर टाकले तर त्या ठिकाणीसुद्धा डासाचा नायनाट होऊ शकतो. आणि सर्वसाधारण व्यक्तीच्या घरामध्ये डासापासून बचाव करण्यासाठी मच्छरदाणी, कॉईल, अगरबत्ती किंवा क्रीम लावून झोपता येऊ शकते किंवा अंगभर कपडे वापरूनसुद्धा झोपलं तर डासापासून बचाव होऊ शकतो. चुलीमध्ये लिंबाचा पाला टाकून दारी खिडक्या बंद करून जर तो जाळला आणि तर मच्छरांचा नायनाट होऊ शकतो. यासारखी प्रतिबंधात्मक उपाययोजना करून आपण या आजारापासून दूर राहू शकतो. आता या हिवतापाचा उपचार आपल्याला करताना सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाने यामध्ये क्लोरोक्विन, प्रायमाक्विन, क्विनाईन, आर्टेमिसिन सारख्या औषधी अगदी विनामूल्य पण आहे. अशा प्रकारे या आजाराबाबत कोणती भीती न बाळगता सर्वसामान्य व्यक्तींनी प्राथमिक उपचार लक्षात ठेवून आणि आजार होऊच नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना जर केल्या तर आपण माननीय मोदीजीचं 2027पर्यंतचं हिवताप दूरीकरण करू शकतो असा मला विश्वास आहे.
प्रसिद्ध साहित्यिक विल्यम शेक्सपियर यांच्या जयंतीनिमित्तानं छत्रपती संभाजीनगर इथं साहित्य संगीत कला मंचच्या वतीनं शेक्सपियर महोत्सव घेण्यात आला. या 3 दिवसीय महोत्सवात लेखक विजय नारकर यांची पत्रकार संकेत कुलकर्णी यांनी घेतलेली मुलाखत, हे सारे गुलमोहर माझे हा सांकेतिक कार्यक्रम आणि भारतीय सिनेमानं शेक्सपियरला लिहिलेली प्रेमपत्रे या विषयावर सिनेपत्रकार अमोल उदगीरकर यांचं व्याख्यान झालं. तुकारामा भेटी शेक्सपियर आला या संत तुकाराम आणि शेक्सपियर यांच्या रचनांवर आधारित कार्यक्रमानं या महोत्सवाची सांगता झाली. ज्येष्ठ रंगकर्मी लक्ष्मीकांत धोंड, प्राध्यापक मुस्तजीब खान, हर्षवर्धन दीक्षित आणि नीता पानसरे वाळवेकर यांचा सहभाग असलेल्या या कार्यक्रमाचा हा संपादित अंश.
माझा एक अभंग आहे, अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा.
अणुरेणिया थोकडा, अणुरेणिया थोकडा, तुका आकाशा एवढा. गिळून सांडिले कलेवर, गिळून सांडिले कलेवर, भवभ्रमाचा आकार. सांडिली त्रिपुटी, सांडिली त्रिपुटी, दीप उजळला घटी, दीप उजळला घटी. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता.
अंधारानंतर येणारा प्रकाश, पुन्हा संध्याकाळ, पुन्हा रात्र, पुन्हा दिवस, हा जो दिनक्रम असतो ना, तो क्रम दिवस आणि रात्र यांच्या संदर्भात असतो रे, कारण सूर्याचा प्रकाश आला की दिवस.
आणि मग उतरलं ते कॅलिबानचं प्रसिद्ध वाक्य, the Tempest या नाटकामधील पहिल्या अंकातील दुसऱ्या दृश्यात ते वाक्य मी उतरवलं. कॅलिबान.
तुम्ही मला भाषा शिकवली आणि त्याचा फायदा हा की आता त्यातील शिव्या तुम्हाला कशा द्याव्यात हे मला कळलं. आता तो लाल प्लेग बदला घेईल फक्त तुमची भाषा शिकल्यामुळे.
किंवा कॅलिबान जेव्हा वसाहतवाद कसा प्रत्यक्षात अस्तित्वात येतो यावर भाष्य करताना म्हणतो, आणि जे सर्वच वसाहतवादी देशांनी नंतर भोगलं ना, त्यालाच मला सांगायचं होतं, म्हणून मी कॅलिबानच्या तोंडी तो संवाद दिला. कॅलिबान.
हा द्वीप माझी आई सायकॉरिक्सचा आहे, जो तू माझ्याकडून हिरावून घेतलास. जेव्हा तू पहिल्यांदा आलास तेव्हा तू माझ्यावर प्रेम केलंस, माझी काळजी घेतली, मला फळं आणि पाणीदार फळं दिलीस, मला चंद्र सूर्य जे दिवस रात्र प्रकाश देतात त्यांची नावं कशी ओळखायची हे शिकवलंस. मग मी सुद्धा तुझ्यावर प्रेम केलं, माझ्या सर्व द्वीपाची सर्व रहस्य दाखवली, ताजे झरे, खाऱ्या पाण्याचे खड्डे, वाळवंट, सुपीक जमीन सुद्धा. पण माझ्या या कृतीचा मला शाप लागो, कारण तू आता ज्यांना गुलाम समजतोयस ते सर्व माझेच होते आणि मी राजा होतो, राजा.
यावर प्रॉस्पेरो.
प्रेम नाही, मी तुझी काळजी घेतली. तू असा घाण असूनही मी मात्र माणुसकी दाखवली आणि तुला माझ्या घरात ठेवून घेतलं. पण तू माझ्या मुलीच्या इज्जतीवर हल्ला करू पाहतोयस. ते झाले असते तर तू मला थांबवलं असतं, नाहीतर या द्वीपात माझ्यासारखे मी अनेक निर्माण केले असते.
प्रॉस्पेरो.
घृणास्पद गुलामा, तुझ्या चांगुलपणाचा मागबूसही नाही. सर्वच वाईट करण्याची तुझी क्षमता. मी तुझ्यावर दया केली, तुला बोलायला शिकवलं, तुला प्रत्येक तास काही ना काही शिकवलंस. तेव्हा तू रानटी होतास, अर्थही न समजणारा, जनावरासारखा बडबडत असताना मी तुझ्या हेतूंना शब्द दिले, स्पष्टता दिली. पण तुझ्या वंशातील लोक, तू किती शिकलास तरी ते चांगले लोक, त्यांच्यात जसे काहीतरी आहे की ते तुला सोबत ठेवू शकत नाहीत. म्हणून मी तुला या खडकात कैद करून ठेवले, जे तुझ्या पापापेक्षा कमीच आहे.
तुका वासाने माझ्यात बदल केले असा दावा करणाऱ्यांची यात काहीच चूक नाही, कारण माझ्या नाटकांमध्ये या सर्व शक्यतांचे अंश दिसतात. बरं, त्या काळात मी कोणी विल्यम शेक्सपियर नव्हतो. सर्वसामान्य ग्रामीण माणूस जो जगण्यासाठी, संसार चालवण्यासाठी शहराकडे निघाला, माझी नोंद कशी होईल? नोंदी होतात त्या मोठ्या माणसांच्या, विद्वानांच्या. माझ्यासारख्या आर्थिक विवंचनेत अडकलेल्या 18-19 वर्षाच्या तरुणाची नोंद कोण ठेवील? पण तरीही जेव्हा माझा the William Shakespeare झाला तेव्हा मात्र माझ्या नंतरच्या आणि विशेषतः या वसाहतीतील अभ्यासकांनी माझी ओळख शोधण्याचा प्रयत्न केला.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.